आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील ताजणे मळ्याच्या राजाचे आगमन यावर्षी देखील मोठ्या उत्साहात झालंय. गेल्या 33 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेली गणरायांची प्राणप्रतिष्ठेची परंपरा यंदा देखील थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. भव्य मिरवणूक आणि सांस्कृतिक उत्साहात ताजणे प्रतिष्ठान आणि ताजणे मळ्याच्या राजाचे आगमन भव्य मिरवणुकीच्या माध्यमामधून पार पडलं. लेझिम पथक, वारकरी संप्रदायामधील टाळ चिपळ्यांचा गजर आणि गणरायांच्या जयघोषात ही मिरवणूक विशेष ठरली आहे. यामधील मुख्य आकर्षण होतं समतेची मिरवणूक, जी समाजामध्ये बंधुता, एकोपा आणि समानतेचा सुंदर असा संदेश देणारी ठरली आहे. ही मिरवणूक संगमनेर बसस्थानकामधून सुरू होऊन नवीन नगर रोड मार्गे ताजणे मळा इथे पारंपरिक वातावरणात संपन्न झाली. परिसर गणेशमय यावेळी झाला होता. गणरायांच्या स्वागतासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात तसेच आमदार सत्यजितदादा तांबे आणि राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी, मैथिलीताई तांबे, सोनू राजपाल यांनी हजेरी लावली होती. मान्यवरांनी गणरायाला हार अर्पण करून ताजणे प्रतिष्ठान आणि ताजणे परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी अजित ताजणे, अंकुश ताजणे, तेजस ताजणे, सुजित ताजणे तसेच सतीश ताजणे, आशिष ताजणे, योगेश ताजणे, अमित ताजणे, वेदांत ताजणे, चेअरमन आशीर्वाद पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब ताजणे तसेच प्रज्वल ताजणे, सतीश थोरात, स्वप्नील रोकडे, विलास ताजणे, रवींद्र ताजणे, विक्रांत ताजणे, श्रीराज ताजणे, आदित्य ताजणे, वंदना ताजणे, योगिता ताजणे, श्रुती ताजणे, प्रियंका ताजणे, पायल ताजणे, स्वाती ताजणे, धनश्री ताजणे, नम्रता ताजणे, प्रिया गलांडे आदींसह ताजणे परिवारामधील सर्व सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर शिरीष नागरे तसेच प्रवीण कुमार पानसरे, डॉक्टर विपुल भुजबळ तसेच जयप्रकाश खैरनार कोंढूर सर यांनी सहपरिवार गणरायांच्या मिरवणुकीचं स्वागत केलंय. या उत्सवानिमित्त सामाजिक एकतेचा संदेश देत समाजामध्ये शांती आणि ऐक्य वृद्धिंगत व्हावं अशी गणरायांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. सामाजिक एकतेचा प्रसार करण्यासाठी ही परंपरा संगमनेरच्या गणेश उत्सवामधील खास आकर्षण ठरली आहे.
आज या ठिकाणी ताजणे प्रतिष्ठान आयोजित गणरायाचा आगमन सोहळा वर्ष 33वे भव्य दिव्य अशी ताजणे प्रतिष्ठानच्या आमच्या सर्व संयोजकांनी गणरायाची आगमनाची मिरवणूक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि हे आज 33वं वर्ष आमचं आहे की आज आम्ही गणरायाचं स्वागत मोठ्या थाटामाटात करत आहोत. दरवर्षी आम्ही मिरवणुकीमध्ये 100 ते 150 जणांचं ढोल पथकाचं पथक असतं, परंतु यावर्षी आम्ही सर्वांनी समतेची मिरवणूक यावेळेस ठेवलेली आहे. आणि या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे एक आपल्या महाराष्ट्राची नाळ जोडलेली असलेलं आपलं वारकरी संप्रदाय या ठिकाणी त्यांना आपण बोलवलं आहे. त्याच्यानंतर लेझिम पथक ठेवलेलं आहे, संबळ ठेवलेली आहे. आणि ज्या पद्धतीने मालपाणी परिवार असन, थोरात परिवार असन, तांबे परिवार असन आणि सर्वांनी ज्या ज्या पद्धतीने डीजे मुक्त गणरायाचं आगमन किंवा विसर्जन सोहळा ठेवायचा होता त्या पद्धतीने आम्ही यावेळेस नियोजन केलं आहे आणि एक समतेची मिरवणूक आज ताजणे प्रतिष्ठाननी आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
संगमनेर शहरामध्ये गणपतीच्या आगमनानिमित्ताने ताजणे प्रतिष्ठानमधील श्री ताजनेचा राजा गणपती राजा हिची मिरवणूक आयोजित केली आहे. यावेळेस आम्ही सर्व पारंपरिक पद्धतीचे जे असेल लेझिम, नंतर टाळकरी आणि हे सगळे याच्यात हे केलेले आहे. आणि आमची मळ्याची म्हणजे सगळे ताजणे मळा मिळून आम्ही एक आमची परिवार हा संगमनेरात म्हणजे राजकीय आसन, सामाजिक आसन, सगळ्या क्षेत्रामध्ये कायम अग्रेसर राहिलेला आहे. तीच परंपरा पाळून आम्ही यावर्षी पण एक मिरवणुकीचे हे केलेलं आहे आणि ज्यांचे जे सहकार्य लाभले सगळ्यांचे मी आभार मानतो.
गणपती बाप्पा मोरया. आज येथे ताजणे प्रतिष्ठान आयोजित ताजणे मळ्याचा राजा ही आमची मिरवणूक संगमनेर बस स्थानक ते ताजणे मळा इथपर्यंत जाणार आहे. आणि या वर्षी आम्ही समतेची मिरवणूक म्हणून मिरवणुकीला नाव दिलं आहे. वारकरी संप्रदायाचं एक उदाहरण आम्ही जनतेपुढे देणार आहोत, जेणेकरून लहान मुलांना आपली संस्कृती कळेल, महाराष्ट्रीयन संस्कृती कळेल असं. आणि आमच्या मळ्यातील सगळे बंधू भगिनी, लहान मुलं व मळ्यातील डॉक्टर्स लोक, इतर मळ्यात राहणारे सर्व लोक या मिरवणुकीत सहभागी होत आहे. आणि आम्ही खूप जल्लोषाने ह्या वर्षीच नव्हे तर दरवर्षी आम्ही ही मिरवणूक साजरी करत असतो. आणि एवढं बोलून मी <laughs> संपवते आणि परत एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ताजने मळ्यातील हा गणपती उत्सव आणि त्यांचे ही मिरवणूक एक अभूतपूर्व मिरवणूक आहे. ताजने कुटुंबीय हे संगमनेर शहरातील आणि तालुक्यातले एक प्रतिष्ठित अशा प्रकारचं कुटुंब आहे. अत्यंत मोठं कुटुंब आहे. एकत्र गुणागोविंदानं नांदणारं असं हे कुटुंब आहे आणि त्यांचा गणपती उत्सव सुद्धा आगळा वेगळा असतो. यावेळेस सुद्धा त्यांनी एक वारकरी संप्रदायाची थीम घेऊन हा गणेशोत्सव ते साजरा करतायत आणि सर्व कुटुंबातले वडीलधारे, त्याचप्रमाणे महिला, त्याचप्रमाणे तरुण सगळे एकत्र पद्धतीनं ही मिरवणूक ते सुरू करतायत. मी या निमित्तानं या गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या ताजने कुटुंबियांना सुद्धा शुभेच्छा देतो.
ताजने परिवार हा संगमनेर तालुक्यातला एक अत्यंत प्रतिष्ठित आणि नावाजलेला परिवार आहे. या परिवाराची शेकडो वर्षांची परंपरा आहे. ताजने मळा इथं जो सगळा एकत्रितपणे हा परिवार एकत्र राहतो, त्या परिवाराच्या वतीने 33 वर्षांपासून या गणपती उत्सवाचं आयोजन केलं जातं आणि त्याची मिरवणूक ही आज या ठिकाणी गणेश आगमनाची होत आहे. मी सर्व ताजने परिवाराला या गणेश उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. कैलासवासी शंकरराव ताजने असतील आणि त्यांच्या नंतर हे सगळा ताजने परिवार असेल, यांचे आणि आमच्या परिवाराचे 3 पिढ्याचे संबंध आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांचे अत्यंत जवळचे स्नेही म्हणून शंकरराव ताजने यांची ओळख होती आणि हे तिथपासूनचे आत्तापर्यंतचे हे संबंध खरं तर आजपर्यंत चालू राहिलेले आहे. त्यामुळे या परिवाराचा हा आमचाच परिवार आहे आणि म्हणून या परिवाराच्या गणेश उत्सवामध्ये सहभागी होताना मला विशेष आनंद आज या निमित्ताने होतो आहे. धन्यवाद.
आज गणेश उत्सव, गणेश चतुर्थी, आज गणपती बाप्पाचं आगमन आपल्यामध्ये होत आहे आणि या ठिकाणी ताजने गणेश उत्सव मंडळाच्या वतीने ही गणेश उत्सवाची मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ताजने उत्सवाचं मंडळाचं हे 33वं वर्ष आहे आणि येणारे पुढचे 10 दिवस हे गणपती बाप्पा आपल्यामध्ये राहणार आहेत. हे 10 दिवस आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंद, उत्साह या ठिकाणी घेऊन येत असतात आणि एक उत्साहाचा आणि आनंदाचा सण म्हणून आपण या गणेश उत्सवाकडे बघत असतो. मी आपल्या सर्वांना या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गणपती बाप्पा आनंद, उत्साह, प्रेम, सुख, शांती, आरोग्य घेऊन येवो अशी शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. आणि या निमित्ताने आपण राजांचे आपले शुद्ध असे उपपदार्थ, मग पेढा असेल, शुद्ध तुपातील सोनपापडी असेल, गुलाबजामू असेल, ह्याचा प्रसाद म्हणून आपण सर्वांनी आनंद घ्यावा असं देखील या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
64 विद्या ज्ञात असलेले गणपती आपले सगळ्यांचे दैवत यांची ताजणे मळा ताजणे प्रतिष्ठानतर्फे 33व्या वर्षी सलग मिरवणूक होत आहे. आणि विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये सर्व ताजणे परिवार सहकुटुंब, म्हणजे इतके आपल्या संगमनेरमध्ये फार मोठा परिवार आहे ताजणे परिवार. आणि परिवारामध्ये युनिटी कशी असावी, एकात्मता कशी असावी हे आपण ताजणे कुटुंबाकडून शिकायला पाहिजे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी अत्यंत मोठी अशी मिरवणूक आहे. दरवर्षी मी मालपाणी हाऊस जवळ मिरवणूक आल्यावर गणेश मूर्तीला मी माल्यार्पण करीत असतो. आणि यावेळेस आमच्या ताजणे वहिनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष देखील आहेत. आणि हे सर्व पक्षामध्ये असं काही नाही, सगळ्यांमध्ये समाजकार्य हे चांगल्या प्रमाणात करत असतात. आता आपला अंकुश देखील साखर कारखान्यावर डायरेक्टर आहे. अशा प्रतीने समाजकार्य आणि अर्थकार्य सगळ्याच ते जोरात करत आहेत. आणि यावेळेस पारंपरिक पथक आहेत, वारकरी संप्रदायाचे एक महिलांचे आणि पुरुषांचे असे पथक आहेत आणि अतिशय शिस्तबद्ध तालबद्ध अशी मिरवणूक आहे. मी या मिरवणुकीचे स्वागत करतो आणि सर्व ताजणे कुटुंबाला नमस्कार करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.